जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक असा अपडेट आहे. मित्रांनो, MahaDBT फार्मर स्कीमच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या राष्ट्रीय कृषी विकास योजनेच्या अंतर्गत असलेल्या विविध बाबींकरता अनुदान वितरणासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि याच्या संदर्भातील दोन महत्वाचे असे जी आर पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी निर्गमित करण्यात आलेले आहेत. याच्यामधील पहिली योजना असणारे प्रतिथेंब अधिक पीक अर्थात सूक्ष्म सिंचन, ठिबक सिंचन, तुषार सिंचन सह सूक्ष्म सिंचनाच्या ज्या बाबी राबवल्या जातात याच्यासाठी एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये, तर डीपीआर बेस्ड अर्थात प्रकल्प आधारित जे घटक राबवले जातात या राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत राबवल्या जाणाऱ्या घटकासाठी एकशे बासष्ट कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये सर्वसाधारण प्रवर्ग, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या तिन्ही घटकासाठी हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे ठिबक सिंचन, तुषार सिंचन घेतलेले जे काही शेतकरी असतील अशा शेतकऱ्यांचं पंचावन्न टक्के आणि भूभोधक शेतकऱ्यांचं पंचेचाळीस टक्के अनुदान या निधीच्या माध्यमातून वितरित केलं जाणार आहे. शासन निर्णय आपण पाहू शकता, प्रधानमंत्री राष्ट्रीय कृषी विकास योजना अंतर्गत प्रति थेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन या घटकासाठी एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी अकरा लाख रुपये एवढा निधी, ज्याच्यामध्ये केंद्र हिस्सा एकशे सहा कोटी, राज्य हिस्सा एकाहत्तर कोटी हा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित करायला मंजुरी दिलेली आहे. याच्यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गासाठी सत्तावन्न कोटी, अनुसूचित जातीसाठी सात पॉईंट सत्याहत्तर कोटी, तर अनुसूचित जमातीसाठी सहा पॉईंट सोळा कोटी अशा प्रकारचं निधीचं हे वर्गीकरण या ठिकाणी आहे. याचप्रमाणे केंद्र शासनाच्या माध्यमातून सुद्धा पंच्याऐंशी कोटी सर्वसाधारण प्रवर्ग, अनुसूचित जाती अकरा कोटी आणि अनुसूचित जमाती नऊ कोटी अशा प्रमाणामध्ये हा एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी अकरा लाख रुपयाचा निधी वितरण करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर दुसरे प्रकल्प आधारित जे घटक राबवले जातात याच्या अंतर्गत देखील मोठ्या प्रमाणात लाभार्थी अनुदानासाठी वंचित आहेत आणि अशा लाभार्थ्यांसाठी सुद्धा सर्वसाधारण प्रवर्ग, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यासाठी एकशे बासष्ट कोटी रुपयाचा हा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये सुद्धा सर्वसाधारण प्रवर्गासाठी एकूण एकशे तीस कोटी, अनुसूचित जाती प्रवर्गासाठी सतरा कोटी, तर अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी चौदा कोटी असे एकूण एकशे बासष्ट कोटी रुपयाचा निधी हा या जी आरच्या माध्यमातून वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत. हा निधी प्राप्त झाला आहे आता आणि निवडणुका संपल्याबरोबर या प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांच्या अनुदानाचं वितरण हे प्रशासनाच्या माध्यमातून केलं जाऊ शकतं. धन्यवाद.